पालक मित्र नमस्कार. तुम्ही तुमच्या मुलांना सर्वोत्तम गिफ्ट, सर्वोत्तम भेट काय देऊ शकता याच्याबद्दल मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये बोलत आहे. पालक मित्र, तुम्हाला माहिती आहे की आपलं आपल्या मुलांशी बहुआयामी नातं असतं. म्हणजे काय, आपण खरं तर त्यांचे आई वडील तर असतोच असतो, पण त्याच्याचबरोबर आपण आपल्या मुलांचे गुरु पण असतो. हो, शिवाय खरं तर आपण त्यांचे फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड पण असतो. म्हणून तर बघा, आपण त्यांच्याकडे बरोबर मैत्रीच्या नात्याने खेळतो, अगदी मौजमस्ती पण करतो, त्यांना अनेक प्रकारच्या तात्विक गोष्टी समजावून सांगतो आणि अर्थात आपण त्यांचे मार्गदर्शक तर असतोच असतो. अशा या बहुआयामी नात्यांमुळे आपण आपल्या मुलांचं संरक्षण करतो आणि त्यांना सतत मार्गदर्शन करतो. शिवाय आपण त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सर्वोत्तम ते देण्याचा प्रयत्न करतो. आता हे सर्वोत्तम देण्याची कुठून सुरुवात होते बघा. आपण त्यांना खूप चांगली खेळणी घेऊन देतो, आपण त्यांना खूप चांगल्या शाळेमध्ये घालतो, त्यांना पर्यटनाला घेऊन जातो, त्यांना म्युझियम्स म्हणजे वस्तुसंग्रहालय दाखवायला नेतो, गार्डनमध्ये नेतो आणि खरं तर अगदी सिनेमा, नाटक यालाही घेऊन जातो, कारण त्याच्यातून त्यांचं व्यक्तिमत्व विकसित व्हावं. हे सर्व आपण त्यांना सर्वोत्तम देण्याच्या ध्यासातून करतो. याचाच भाग म्हणून तर आपण त्यांना अगदी चांगल्यातल्या चांगल्या शाळेमध्ये प्रवेश घेऊन देतो, चांगल्या क्लासेसला घालतो, अनेक प्रकारच्या क्लासेसला खरं तर घेऊन जातो. मग ते कलेसंबंधीचे असतील, डान्स, म्युझिक किंवा त्या अगदी शैक्षणिक स्वरूपाचे क्लासेस असतील, सगळं सगळं आपल्याला the best द्यायचं असतं, बरोबर आहे. आणि ते तुम्ही देत आलेला आहात. पण मी जर असं म्हणालो की याच्याही पेक्षा सर्वोत्तम देण्याचं अजून काहीतरी आहे, ते तुम्ही दिलेलं नाही, तुम्ही देऊ शकता. तुम्ही म्हणाल आम्ही तर खरं जे काही शक्य होतं ते बेस्ट दिलेलं आहे आमच्या मुलांना.
विचार करा मित्र, थोडा गेस करा की अजून काय सर्वोत्तम तुम्ही देऊ शकता. थिंक, इमॅजिन, बघा, मेंदूला थोडा ताण देऊन बघा. नाही आठवलं? मी सांगतो. तुम्ही तुमच्या मुलांना वाचून दाखवण्याची गिफ्ट देऊ शकता. आणि मित्रो, ही सर्वात मौल्यवान भेट असणार आहे तुमच्या मुलांसाठी. त्याचं कारण असं आहे की साधारणपणे सहा सात वर्षाची होईपर्यंत मुलं वाचू शकत नाहीत, पण ते ऐकू शकतात. त्यांच्याकडे श्रवण क्षमता असते. म्हणून तुम्ही त्यांना वाचून दाखवा. ही गिफ्ट खरोखरच त्यांना सर्वोत्तम होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की या सर्वोत्तम गिफ्ट देण्यासाठीचा खर्च काय? हो, तुम्हाला दोन प्रकारचे खर्च करावे लागणार आहेत. त्यातला पहिला खर्च आहे तो पुस्तक खरेदीसाठीचा. हो मित्र, तुम्ही वाचून दाखवण्यासाठी बालगीतांची, गोष्टीची, चित्रांची अशी अनेक प्रकारची पुस्तकं खरेदी करायची. याच्यासाठी खर्च आहे. किती खर्च आहे? सरासरी महिन्याला शंभर रुपयाची पुस्तकं तुम्ही आणलीत तर ती खूप होऊ शकतात. हे बजेट पुस्तक खरेदीचं महिन्याचं शंभर रुपयावरून दोनशे रुपयावर नेलं तर उत्तम, ते तुम्ही करू शकता. तुम्ही ते खरं तर तुमच्या मुलांसाठी याच्यापेक्षा जास्त खर्च करतच आहात, हा खर्च करू शकता. दुसरा जो खर्च आहे, दुसरी जी किंमत तुम्हाला या सर्वोत्तम गिफ्टसाठी, या मौल्यवान गिफ्टसाठी द्यायची, ती म्हणजे तुमचा वेळ. आई आणि वडिलांनी दररोजचा किमान एक तास, दोघांनी मिळून एक तास आपल्या मुलांना वाचून दाखवण्यासाठी द्यायचा आहे. आता खरं तर हे जे दोन खर्च आहेत, पैसे पण खर्च करायचे आहेत, वेळ पण खर्च करायचे आहेत मित्रो, याच्याकडे खर्च म्हणून बघू नका. हे खर्च नसून ही गुंतवणूक आहे. आणि हो, या गुंतवणुकीवर तुम्हाला सर्वोत्तम परतावा मिळणार आहे. You are going to get best returns on this investment. काय असणार आहे ते? तर तुम्ही तुमच्या एक वर्षापासूनच्या ते अगदी सहा सात वर्षापर्यंतच्या मुलांना जेव्हा वाचून दाखवणार आहात, पाच सात वर्ष, त्याच्या शेवटी मित्रो, तुमचं मूल एक उत्तम वाचक होणार आहे, त्याला वाचनाची आवड लागणार आहे आणि वाचनामुळे त्याची शैक्षणिक प्रगती होणार आहे, ते एक उत्तम नागरिक होणार आहे. मला असं वाटतं तुम्ही दिलेल्या या गिफ्टचं हे रिटर्न हे नक्कीच तेवढंच मौल्यवान असणार आहे. मला असं वाटतं की तुम्ही ही सर्वोत्तम आणि खरं तर आजन्म उपयोगी पडणारी अशी गिफ्ट आजपासूनच द्यायला सुरू करा. मित्रहो, तुमच्या घरी असलेल्या एक वर्षापासून ते सहा सात वर्षापर्यंतच्या मुलांना दररोज वाचून दाखवा, त्याचे खूप फायदे मिळतात. वाचून दाखवण्याच्या फायद्यांबद्दलचे काही व्हिडिओ या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत, म्हणून त्याचे फायदे मी पुन्हा इथे रिपीट करणार नाही, पण त्याचे फायदे खूप आहेत हे ते व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येणार आहे. मग काय मित्रो, देणार की नाही तुमच्या मुलांना सर्वात मौल्यवान भेट? मला तुमच्या मनाचा कौल लक्षात येतोय. तुम्ही अगदी ठरवलेलं आहे की ही भेट, हे gift, the most precious gift आमच्या मुलांना आम्ही देणारच आहे आणि ते म्हणजे त्यांना वाचून दाखवणार आहे आणि त्याच्यातून उत्तम वाचक आम्ही त्यांना घडवणार आहे. या अशा प्रकारची सर्वात मौल्यवान भेट देण्यासाठी, तुमच्या मुलांनाही भेट देण्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. पुढच्या व्हिडिओपर्यंत नमस्कार.